येत्या 26 जानेवारी रोजी आयकॉन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये होणार उद्घाटन. अनेक दिग्गज मंडळीची जमणार मांदियाळी.
नमस्कार, DT news मराठीच्या या गुड मॉर्निंग बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे विलास आडे.
येत्या 26 जानेवारी रोजी म्हणजे प्रजासत्ताक दिनी आयकॉन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा शुभारंभ सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे आणि या शुभारंभ सोहळ्याचे उद्घाटक आहेत महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान खासदार अशोकराव चव्हाण. या शुभारंभ सोहळ्याचे अन्य प्रमुख पाहुणे आहेत खासदार अजित गोपचडे, खासदार रवींद्र चव्हाण, आमदार हेमंत पाटील, आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आमदार भीमराव केराम, आमदार तुषार राठोड, आमदार राजेश पवार, आमदार बालाजी पाटील कल्याणकर, आमदार संतोष बांगर, आमदार बाबुराव कदम कोहळीकर आणि प्रमुख पाहुणे मंडळीमध्ये अनेक आजी माजी आमदार, खासदार यांची उपस्थिती राहणार आहे. त्याचबरोबर राजकारणाव्यतिरिक्त अन्य क्षेत्रातील अनेक दिग्गज या शुभारंभ सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. 40 बेडचे सुसज्ज मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल असून इथे ॲक्सिडेंट व ट्रामा शस्त्रक्रिया, सांधेरोपण शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे लिंगामेंट शस्त्रक्रिया, मणक्याच्या खुब्याच्या शस्त्रक्रिया, प्रोस्टेट ग्रंथी शस्त्रक्रिया, मेडिसिन विभाग व इमर्जन्सी विभाग, अत्याधुनिक सुसज्ज अतिदक्षता विभाग, private rooms, super deluxe room, semi private rooms, general ward, क्ष किरण विभाग, सामान्य व गुंतागुंतीच्या दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मॅक्सिलोफेशियल सर्जरी विभाग, रेडिओलॉजी विभाग, पॅथॉलॉजी विभाग, भूलतज्ज्ञ विभाग, 24 तास फार्मसी, 24 तास सर्व वैद्यकीय सुविधा उपलब्ध राहणार आहेत. त्याचबरोबर राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध जन आरोग्य योजनेची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. बस बस.
नमस्कार, मी डॉक्टर पवार आहे. आमचं आयकॉन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल 26 जानेवारी 2025ला ओपन होत आहे. आमच्या हॉस्पिटलला ऑर्थोपेडिक्स, सर्जरी, मेडिसिन हे सर्व विभाग उपलब्ध आहेत व आमचा प्रयत्न आहे की येत्या जवळच्या काळातच आम्ही महात्मा ज्योतिबा फुले योजना तथा पंतप्रधान सहाय्यता निधी योजना व मुख्यमंत्री सहाय्यता निधी योजना आणायचा प्रयत्न करतो. आपल्याकडे अद्ययावत 24 तास ICU उपलब्ध आहे तथा आपल्याकडं मॉड्युलर OT, C-arm, X-ray machine या सर्व फॅसिलिटी तथा ECG पण अवेलेबल आहे. 24 तास ICU backup available आहे.
किती डॉक्टरची टीम कार्यरत राहणार आहे?
आपल्याकडे चार फुल टाईम डॉक्टर असणार आहेत वेगवेगळ्या मल्टी डिसिप्लिनचे आणि बाकी 24 तास RMO उपलब्ध असतील.
येत्या 26 तारखेला आपल्या आयकॉन मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं ओपनिंग होत आहे. ओपनिंगसाठी अशोकराव चव्हाण साहेब येत आहेत. तरी सर्व माझ्या मित्र मंडळी व त्यांच्या परिवारासहित 26 तारखेला येऊन आपले शुभ आशीर्वाद द्यावे. नमस्कार.
हे आहे DTV news network आणि आपण बघत आहात DT news Marathi.